नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवारांसहित मंत्री छगन भुजबळ यांना सर्वात मोठा धक्का. छगन भुजबळ जिथं प्रचाराला जातील ती जागा आम्ही पाडणार, मराठा उपोषण आणि आंदोलन करते मनोज जरांगे पाटलांचा इशारा. तर अजित पवारांसाठी आणि छगन भुजबळांसाठी सर्वात मोठा धक्का काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांनी आपली रणनीती आखायला सुरुवात केली. तर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी आणि अन्य काही मागण्यांसाठी लढा उभा केलेले मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जोरदार तयारी सुरू केली आहे. यासाठी ते राज्यभरात दौरे आणि शांतता रॅली करतायत. सोलापूरमध्ये बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांना टार्गेट केलं आहे. छगन भुजबळ यांना जो नेता प्रचाराला घेऊन जाईल त्याचा उमेदवार पाडायचा असं विधान मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीत केलं होतं. यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारण्यात आला. छगन भुजबळ तिथं प्रचाराला जातील ती जागा आम्ही पाडणार असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. यावर अजित पवारांनी नो कमेंट्स असं उत्तर दिलंय. तर मीडियाशी बोलताना अजित पवारांनी ही प्रतिक्रिया दिली. तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासोबत नुकतीच एक बैठक पार पडली. रात्री 1:30 वाजेपर्यंत ही बैठक चालली. गावखेड्यातील महायुतीचा कार्यकर्त्यांचा समन्वय राहावा यासाठी 6 विभाग आणि mumbai एक वेगळा या 7 विभागात आपले एकत्रित मेळावे पार पडणार आहे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या मेळाव्याला हजर राहणार असतील. तर 17 तारखेला आम्ही पुण्यात एक कार्यक्रम घेतोय. त्याच कार्यक्रमात महिलांना खात्यावर पैसे जमा होतील. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात मेळावे पार पडणार आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तर अजित पवार म्हणाले की राज्याची आर्थिक स्थिती व्यवस्थित आहे. राज्याचं स्थूल उत्पन्न 43 लाख कोटी रुपये. या उत्पन्नावर आपण किती कर्ज काढू शकतो हे ठरतं. ज्या आता योजनांसाठी निधीची तरतूद केली ती RBIनं घालून दिलेल्या नियमानुसार केली आहे. आम्ही घेतलेले निर्णय फार विचारपूर्वक घेतले आहे. आर्थिक स्रोत वाढवण्याची देखील तयारी केली आहे. GST उत्पन्न 30 ते 40 हजार कोटीनं वाढलं आहे. केंद्रातून देखील जास्तीत जास्त निधी आम्ही आणत आहोत. टोयोटा, किर्लोस्कर, जिंदाल अशा कंपनीचे 40,000 कोटीचे प्रकल्प राज्यात येत आहेत. अशी आर्थिक व्यवस्था आम्ही केलेली आहे. तरी देखील आम्हाला विरोधक चुनावी जुमला म्हणत आहे, तर अशी टीका अजित पवारांनी केली आहे. आणि लासलगाव येथे बैठक झाली. त्या बैठकीत आपण कार्यकर्त्यांना किस्सा सांगितला की आपण पुण्यात नरेंद्र मोदी यांना विनंती केली होती की शरद पवारावर टीका करू नका. यावर अजित पवार म्हणाले की मी असं काही बोललो नाही, तुमच्याकडे व्हिडिओ दाखवा. मागे देखील असंच माझ्या नावावर खपवण्यात आलं की मी बहुरूपी बनून दिल्लीला जात होतो. मी त्यांना म्हणालो की CCTV video दाखवा, पण त्यांनी पुरावा दिला नाही. आम्हाला राज्यात फटका बसला कारण संविधान मुद्दा अल्पसंख्याक बाजूला गेला, त्याचा फटका बसला असं सुद्धा अजित पवार म्हणाले.
दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ जिथं प्रचाराला जातील ती जागा आम्ही पाडणार असा इशारा दिल्यामुळे सध्या तरी महायुतीतील अजित पवार गट आणि छगन भुजबळ यांना सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ओबीसी आणि मराठा असा संघर्ष राज्यात वाढत जात असताना आगामी विधानसभा निवडणुकीत कोणाचा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे? छगन भुजबळांचा ओबीसी फॅक्टर की मनोज जरांगेंचा मराठा फॅक्टर? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.